ए इकडे बघ सौम्या.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तुम्हा सर्वांचं नवीन ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत. त्याचबरोबर आता आहे आमची जत्रा, ती कालपासूनच सुरू झालेली आहे, पण आता आज आज मेन जत्रा सुरू झाली असं म्हटलं तरी चालेल. आज आहेत भैरवनाथ आणि जोगेश्वरीची लग्न. सो आमची सगळे फायनली सगळं एकदम ओके झालेलं आहे आणि डन पण झालेलं आहे. हा नवीन बेडरूम आहे, तर इथे मी माझा ब्लॉग लवकर शूट करत असते. तर आता आम्हाला करायची आहे देवपूजा वगैरे, त्याच्यामुळे सगळं आवरायचं चाललेलं आहे. मम्मीने ऑलमोस्ट तिकडे ओ उरकून घेतलंय. आज असते आमच्याकडे पुरणपोळी, म्हणजे गोडाचं जेवण असतं. तर चला मग आता मी देवपूजा करते, आवरते आणि तुम्हाला दाखवते की कसं असतं भैरवनाथ आणि जोगेश्वरीचं लग्न. तर चला. माझी छानशी पूजा पण झाली आणि काही म्हणा, एक पूजा केल्यानंतर जी पॉझिटिव्ह एनर्जी येते आणि जी भारी वाटते ना प्रसन्नता, ती काहीशी वेगळीच असते. तुम्ही म्हणाल सायली हे वाक्य तुझं सारखं असतं, कारण की माझी खूप श्रद्धा आहे देवावरती, त्याच्यामुळे मी हे वाक्य सारखं बोलत असते. आणि खरंच जेव्हा आपण नमस्कार करतो ना देवाला, आईवडिलांना, आजी आजोबांना, म्हणजे आपल्या घरातल्या कोणी मोठं असेल त्याला नमस्कार केला ना तर आपल्याला ते ना पॉझिटिव्ह एनर्जी देत असतं. ते आशीर्वाद जे देतात ना ते आपल्यासाठी पॉझिटिव्ह असतं. आपल्याला काहीतरी नवीन करण्याची जी उमेद असते ना त्याच्यामध्ये आपल्याला अजून यशस्वी होऊ असं ते आशीर्वाद देतात. सो बघा आमचं देवघर. देवपूजा आमची झालेली आहे फायनली. आणि इकडे बघा, तुम्हाला मी काल बोललो होतं की भांडी दाखवते, ही बघा आम्ही अशी भांडी लावून ठेवलेली आहेत सगळी व्यवस्थित, आणि एवढीच ठेवलेली आहेत. आम्ही किती जण आहे? आम्ही चार चारच जण आहे आणि लकी आमचा पाचवा, त्याचं काय नाही, त्याचे दोनच भांडी फिक्स असतात, एक पाणी प्यायचं आणि एक जेवायचं. आमचीच आहेत. आणि कसं तर पाहुणे वगैरे येणार ना जास्त, त्याच्यामुळे ते भांडी एक्स्ट्रा काढून ठेवलेली आहेत. त्याचबरोबर इकडे आईची तयारी पण सुरू झाली पुरणाचा स्वयंपाकाची. परत का काय हे केलंय,
थोडं उकाडतं ना, येळवणी काढाय.
मिळवणी काढायची. आमच्याकडे आमटी करण्याची पद्धत खूप छान आहे. आणि कधी तुम्ही जर काय माझ्या घरी आला ना तर माझ्या आईच्या हातची आमटी खाऊन बघा, खरंच लय भारी करते. आता मी तिच्याकडून शिकले. आई त्या दिवशी मी केली कशी झाली होती?
हम्म, छान झाली होती.
अगं खाली कुठं वरती आहे की, कशी झाली मी केली त्या दिवशी?
काय ग? छान झाली होती, छान, एकदम मस्त झालेली.
आज पण मीच आमटी करणार आहे, आज तिला नाही करून देणार, कारण की आता खूप म्हणजे मम्मी आता मी मोठी झाल्यापासून ही पहिली आमटी मी बनवायला लागेल यात्रेची. म्हणजे की इतके दिवस कसं छोटं होतं आणि त्यात आमची आजी असायची, त्यामुळं हा रूम आहे ना माझ्यासाठी नसायचं, ते बाकीचे रूम माझ्यासाठी असायचं. म्हणजे कधी इकडे तिने येऊनच दिलं नाही माझ्या आजीने मला कधी. आणि कसं आता मोठं झालं तर शिकणं पण गरजेचं आहे. आजी म्हणायची काय करायचं करायचं अजून वेळ आहे. आता आमची आई आणि जसं म्हणजे माझ्या आजी जसं काम करायची ना तसं माझी आई करते सगळं, टोटली कंटिन्यू ती कामातच असते. इकडे ये अगं माझ्याबरोबर हे कर ते कर, अजिबात नाही. ती तू गप्पच बाई, तुझं तू बघते, मला नको सांगू, मला माझं काम करू दे, असं असतं. जाऊ दे, चला आता स्वयंपाक करायचा आम्हाला. आम्हाला तीन वाजता लग्नाला निघायला लागतं, ते पण भर उन्हात असतं, मोकळं ग्राउंड आहे तिथे आणि तिथे लग्न लागतात. फक्त देवाचं जे असतं ना त्यालाच फक्त मंडप असतो, बाकीचे सगळे उन्हात थांबलेले असतात. सो आता आम्हाला आवरायचंय. डॅडी ऑलमोस्ट तिकडे टाकी बिकी धुवायची कामं चाललेले आहेत, म्हणजे घर साफ करून आमचं कम्प्लीट फायनली डन झालेलं आहे. तर चला आता मी आता आवरून घेते स्वयंपाक वगैरे. आणि ही दोन आमची माकडं बघा, वन अँड टू. ह्यांना आहे ना फोन बघण्याशिवाय काही दुसरं जमतच नाही. जाऊ दे, चला आपण आवरूयात. Bye bye. आज लकीची आंघोळ टाइम आलेला आहे आणि लकीला आंघोळ अजिबात आवडत नाही. तिकडून कसं बघतोय, पप्पा घालतात त्याला आंघोळ. तर आम्ही सगळे निघालो आता पालखीला. तर मी अशी छानशी तयार झाली. हा माझा न्यू म्हणजे कादंबरीचा हा न्यू आउटफिट आहे. पूर्ण लुक देईल मी तुम्हाला थोड्या वेळाने, किंवा आपल्या इंस्टाग्रामच्या कादंबरीच्या पेजवरती हा म्हणजे हा ड्रेस येऊन जाईल, तुम्हाला भेटून जाईल, त्या बाबतीत काय वाद नाही. आणि चला आता मी माझे जरा फोटो वगैरे काढते, व्हिडिओज वगैरे घेते, कारण की पुढे जाऊन पण आपल्याला व्हिडिओज बघायचे आहेत. तुम्ही सगळ्यांनी बघा कशी असती आमच्या गावची यात्रा. प्रत्येक गावची यात्रा ही वेगवेगळ्या पद्धतीने असते. तुम्ही माझ्या मामाची बघितली, त्याचप्रमाणे आता यावेळेस मोळची बघा, म्हणजे माझ्या पप्पांच्या गावची. सो तर चला जाऊयात आणि बघूयात यात्रा. तर आता आम्ही निघालो. मम्मी बाय, लकू बाय. लकूला नेत नाही म्हणून लकू रडतीये. आणि श्रावण काय मग यात्राला म्हण की भैरोबाच्या नावाने चांग बोल का पुढे जाऊन म्हणायचंय. श्रावण लाजतो आमचा खूप सारा. सोनू आम्ही सगळे निघालोय. मामाची चिल्लर पार्टी आलेली आहे आणि ऊन एवढं भयंकर आहे आणि मी तशीच चालली आहे. आमच्या नानू ज्ञानूनी पाण्याची बॉटल धरलेली आहे सगळ्यांसाठी, छानसं पुण्याचं काम करते. तर चला आता पटकन जाऊयात आपण.
हे तर कोपऱ्यावर आलोय का? आलो आलो, गुलाल घेतोय.
आमच्या यात्रेमध्ये गुलाल खोबरं घेणं is mandatory आहे, कारण की गुलाल लावला की आमची यात्रा सुरू होत असते. गुलालापासूनच आमची यात्रा. तर अजून गर्दी काहीच नाही. बरोबर चार वाजता लग्न लागतात देवांची. आता आम्ही इकडे येऊन थांबलोय. आता एका ठिकाणी थांबणार आणि लग्न लागले की दाखवतेच तुम्हाला. इथं अक्षदा वाटायचं चालत, काका अक्षदा वाटतात ते, त्यांच्याकडून अक्षदा घ्यायच्या.
चल सायली, माझा व्हिडिओ करू नकोस.
हो नक्की. <laughs>
या ठिकाणी उपस्थित आहात त्याबद्दल यात्रा कमिटी मोहोळ आणि मोहोळ ग्रामस्थ यांच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत.
एक मिनिट.
आज लग्न सोहळा आहे. संध्याकाळी मोहोळ भजन मंडळ यांचा भजनाचा कार्यक्रम मंदिरमध्ये होईल, तरी मोहोळ भजन मंडळांनी त्या ठिकाणी उपस्थित राहायचे. उद्या सकाळी सात वाजता दंडस्थान, ज्या लोकांना दंडस्थान घ्यायचे त्यांनी बरोबर सात वाजता नेहमीप्रमाणे आपल्या आडापाशी जमा व्हायचं आहे. त्या ठिकाणी आंघोळीची व्यवस्था, टँकरची व्यवस्था केली.
हा ना, बस बस बस. आता आता लग्न झाली अशी देवांची की असं गुलाल लावतात. पप्पा बघा आमचे किती माखलेत, तरी आज या वर्षी काहीच माखले नाहीत. खूप काका आहे माझा. हो घेते की, सगळेच दिसतात ते.
दिसली पाहिजे ती माणसं सगळी.
दिस दिसतात का सगळी? ही सगळी माझे काका आजोबा.
भैरवाच्या नावानं.
चांगलं. इथं आत्या, ह्या आत्याला तर सगळे ओळखतात. ह्या सगळ्या माझ्या काक्या आता टोटल ह्या सगळ्या काक्या तिकडे. मला नको, मला नको, मला नको, मला नको.
फोटो निघत नाही तसं लागून.
झालं का? लागला. ज्ञानू बाजूला सरक, व्हिडिओ चालू आहे. लवकर चलो. असा खेळला जातो गुलाल, पूर्ण गुलाबी गुलाबी चेहरा होतो. त्यात सगळेच खेळतात ऑलमोस्ट. आमच्याकडे गावाकडे आलं ना सगळेजण खेळतात, गुलाबी गुलाबी होतात, गुलाबी साडीसारखं. त्याचप्रमाणे जशी आपल्या माणसांची लग्न लागली जातात त्याचप्रमाणे आपल्या देवांची सुद्धा लग्न लागली जातात. आता मी जी दाखवली तुम्हाला ती आहे पालखी. इकडे बघू शकता माझ्या या साईडला, तर ही पालखी आहे. तर चला आता ही पालखी पळवली जाते, रिंगण घातलं जातं खूप छान. तर चला बघूयात आता.
नाही नाही.
मस्त असे गुलाबी झाले, पूर्ण गुलाब गुलाब लागलाय. पप्पांनी तरी बिचारे पुसत बसले होते, पण काय करणार, त्यांचा रुमाल पण गुलाबी झाला होता, त्याच्यामुळे ते आणखीनच चिकटतंय. तर ठीक आहे, असू दे. चला आता मम्मी तिकडे दरवाजात थांबली माझी वाट बघत. आता मला बघितल्यावरती कसली घाण रिएक्शन दिला, काय केलंय तू, बघितलं नाही अजून तिने. मम्मी कशी दिसते मी? छान दिसते. अक्क भरवलं गुलाला नाही बघ.
हम्म, छान दिसतंय, छान दिसतंय, छान दिसतंय. काढा फोटो.
निघलं का साक्षीच?
नाही, सोन्याने माझी घाण केली सगळी. हा बालू.
बघा बघा माझ्या आईला किती माझी काळजी असते, कसा गुलाल असते अगं की. आई ग.
काय काय?
आम्ही जिकडे गेलतो तिकडे बाग म्हणतात, म्हणजे तिथे लग्न लागले जातात. आता आम्ही इकडे आलो घरी, मग दिवसभर काहीच खायचं नसतं, पण आम्ही खाल्ले, मोठे सगळे उपवास पकडतात. तर आता पुरणपोळीचा स्वयंपाक चालू होता, तुम्हाला दाखवलं पुरणपोळी. आजोबांचं ताट दाखवलं, आजोबा लवकर जेवायला बसले होते ना. इकडे बघा आजोबा, आजोबांची आमच्या जरा तब्येत डाऊन झालेली आहे, थोडं कसं वय झालंय त्यांनी त्या कारणांमुळे, आणि ऐकत नाहीत. आज तुम्हाला सगळ्यांना सांगते, वयस्कर झाल्यावरती सगळ्यांनी ऐकावं, जे सांगतात ना त्यांचं खरंच ऐकावं, गप्प शांत राहावं, निवांत. ऐकत नाहीत, नुसते रानात रानात ती गुरं, ती रान आणि गुरं एवढंच त्यांना पाहिजे असतं, बाकी कोणी नको असतं. आता मी बोलते तर बघा कसे डोळे झाकून बसले. का हो आजोबा? हा जाऊ दे आजोबाला.
शांत राहिलं पाहिजे का नाही?
थोड शांत थोडं. आम्ही काय म्हणतो, तुम्ही रानात जावा, गुरं बघा, सगळं बघा, पण कसं थोडंसं उन्हा ऊन बघा, सगळ्या गोष्टी बघा, आणि मग तुम्हाला काय करायचं ते करा. तर आता छान असं जेवण वगैरे झालंय. आता आम्ही निघालोय बाजारला. आज आहे आठवडी बाजार, जो असतो बुधवारी आमच्या इकडे मोळ डिस्कळ ह्या भागातला. तर आता भाजीपाला घ्यायचा आहे, सगळ्या गोष्टी. मग परत ड्रेस घातले, चेंज केला, परत ड्रेस चेंज केला, परत हा घातला. मग चला आता बाजाराला जाऊयात गावाकडच्या.
आजी आली, मग आम्ही इकडे मामाकडे आलो अचानक मध्ये. बाजार नंतर घ्यायचा. आजी बघा लग्नाला गेलती मस्तपैकी. ही तिची लेक आणि ती तिची आई आणि इकडे मी, तुझी लेक इकडे. तर आता आम्ही आलो बाजारामध्ये, भरपूर अशी गर्दी आहे, तुम्हाला दाखवते मी.
बारीक बघून घे रे सर.
काहीच नाही. थांबा हो. बघा आमच्या पप्पांचं प्रेम किती आहे की मम्मीच्या हातातून पिशवी घेतली बिचाऱ्यांनी, मम्मीने एवढी भाजी घेतली म्हणून. बिहाइंड the scene वेगळा होता.
पप्पांना चालायला येत नसताना सुद्धा बाळा घेतली.
नाही, बिहाइंड the scene खूप वेगळा होता, तो मीच क्रिएट केलेला आहे असा, सगळ्यांनी असं काही समजू नका. पण नाही, आमच्या मम्मी पप्पांचं आहे प्रेम एकमेकांवरती खूप सारं. मस्करी करतात ते, पण नाही खरंच म्हणजे की खूप सपोर्टिव्ह आहेत माझ्यासाठी तरी. काय म्हणायचंय?
तुझ्यासाठी काय पण.
चला बघा व्ह्यू कसला सुंदर दिसतोय. ये हमारी परी है, ये हमारी परी, चले हम इसको लेकर. बुर्र. आता आमचा छानसा असा बाजार घेऊन पण झाला, फिरून पण झाला. आता आम्ही आलोय मेन डिस्कळ गावामध्ये, जिथे की आम्हाला आईस्क्रीम, थम्सअप, मला ताक ह्या लागणाऱ्या गोष्टी घ्यायच्यात. त्याच्यामुळे आता हुडकाहुडकी चालली आहे. अमूलचं कुठेच भेटत नाही, आता जिथे भेटेल तिथे जाऊन घ्यायचं.
देवात जायचं का सायली?
आता कुठे जाऊ? सगळ्यांनी आईस्क्रीम खायला, सगळे इथे बघायला आईस्क्रीम खायला बसले. तिकडे श्रावण, सोनू, दादा, आई आणि डॅडी कुठे गेले? डॅडी गेले आत. ए अरे गप लकी गपकी. तर अशाच प्रकारे सगळे आईस्क्रीम खाऊन सगळं करून एवढे दमलेले आहेत, दिवसभर काम काम काम. सो आता फायनली सगळ्यांची झोपायची वेळ झालेली. तिकडे आमचा लोकू पण झोपला, सगळे झोपले. सो कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. तसंच जर काही चॅनलला जर काही नवीन असाल, लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. असेच आपले नवनवीन व्हिडिओ येणार आहेत, त्यासाठी कंटिन्यू ब्लॉग बघा, कुठे सुद्धा स्किप करू नका. आणि असंच प्रेम आशीर्वाद तुमचे कायम माझ्यासोबत राहू देत. धन्यवाद.